राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. गिरगाव रहिवासी MMRCच्या बैठकीत शिवसेना मनसेमध्ये वाद. प्रत्येकाने आपले कार्य पक्षहितासाठी करावे, आमदार प्रताप पाटील चिखलीकर. सागवानाची तस्करी सुरूच, तस्करीवर आळा घालावा, वृक्षप्रेमींची वनविभागाकडे मागणी. अलाहाबाद प्रकरणाचा बिलोली वकील संघातर्फे निषेध. काल झालेल्या वादळी पावसामुळे किनवट येथे शेतीचे नुकसान. आता बातमीपत्र विस्ताराने. मेट्रो 3 प्रकल्पाला असलेल्या विरोधानंतर उद्धव ठाकरेंनी नरमाईची भूमिका घेत गिरगाव परिसरातील नागरिकांचं समाधान होणं महत्त्वाचं असल्याचं सांगितलं. मात्र गिरगाव रहिवासी बचाव कृती समिती आणि MMRCच्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत कोणताच तोडगा निघाला नाही. मेट्रो 3च्या प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनाच्या बैठकीत शिवसेना आणि मनसे पदाधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक उडाली. रहिवाशांच्या सूचना आणि समस्यांची MMRCच्या अधिकाऱ्यांनी नोंद करून घेतली असून यावर MMRCच्या संचालिका अश्विनी भिडे मुख्यमंत्र्यांसमोर आराखडा सादर करणार आहेत. मात्र बैठक कुठल्याच ठोस तोडगेशिवाय संपली. दरम्यान शिवसेनेने 18 मार्चला गिरगाव बंदची हाक दिली आहे. स्थानिक रहिवासी आणि व्यापारी बंदमध्ये सहभाग होणार असल्याची माहिती आहे. पक्षात काम करणाऱ्या कार्यकर्त्यास यथोचित न्याय मिळणारच आहे. मात्र मला पद मिळाले नाही असा रुसवा मनात धरू नका किंवा पद मिळाले म्हणून कटकटी न वाढवता पक्ष संघटन कसे वाढेल यासाठी कार्य करा. जुन्या अथवा नव्या अशा कुठल्याही कार्यकर्त्यास त्यांच्या कामाप्रमाणे पद सुद्धा मिळेल. प्रत्येक गावात, वाडी ताड्यावर, शहरातील प्रत्येक वार्डासह नगरात शाखा स्थापन करून संघटन वाढवावे असे प्रतिपादन आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी नूतन पदाधिकारी निवडीनंतर सत्कार प्रसंगी केले. आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा संपर्क कार्यालयात झालेल्या या स्वागत कार्यक्रमात आमदार प्रताप पाटील चिखलीकर, नांदेड लोकसभा जिल्हा संघटन चित्ररेखा गोरे, माजी नगराध्यक्ष किरण वट्टमवार, नगरसेवक जफरुद्दीन, कृष्णा पापितवार, चेतन केंद्रे, शिवाजी लुंगारे यांची उपस्थिती होती.
यावेळी आमदार प्रताप पाटील चिखलीकर नूतन पदाधिकाऱ्यांना सामूहिक सत्कार केल्यानंतर आमदारांनी उपजिल्हा प्रमुख शरद पवार, लोहा विधानसभा संघटक गणेश कुंठेवार, महिला आघाडी जिल्हा उपसंघटक वर्षा कुंठेवार, तालुका प्रमुख बाळू कराळे, शहर प्रमुख बाळू महाजन, महिला तालुका अध्यक्ष रेखा देशपांडे, शहर प्रमुख कल्पना गीते यांना शाल पुष्पहार देऊन सत्कार केला. त्यानंतर जिल्हा संघटक चित्ररेखा गोरे, उपजिल्हा संघटक वर्षा कुंटेवार यांनी मनोगत मांडल्यानंतर पुढे पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना आमदार प्रताप पाटील चिखलीकर म्हणाले की पदाचा उपयोग कटकटी वाढवण्यासाठी करू नका, गाव पातळीवर शेवटच्या तळापर्यंत आपले विचार पोहोचवा, असे ते यावेळी म्हणाले. सदर कार्यक्रमास माजी उपसभापती मल्हारराव वाघमारे, माजी नगराध्यक्ष दगडूभाई सोनकांबळे, विक्रम बामणीकर, गंगाधर काळेकर, निलेश गौर, विनोद तोरणे, दिलीप मुखेडकर इत्यादींची यावेळी उपस्थिती होती. अशी माहिती आमचे कंधारचे वार्ताहर विठ्ठल कत्रे यांनी दिली आहे. रेल्वेमधून लाकडाची तस्करी पुन्हा सुरू झालेली आहे. वन विभागाने याकडे लक्ष घालून तस्करीवर आळा घालावा अशी मागणी जागृत वनप्रेमी नागरिकांनी केली आहे. मागील काही दिवसापूर्वी रेल्वेमधून सागवान लाकडाची तस्करी मोठ्या प्रमाणात करण्यात येत होती. यासंबंधीच्या बातम्या वृत्तपत्रातून आल्यानंतर वन विभागाने व FDCMने लक्ष घातल्याने लाकूड तस्करी थांबली होती. परंतु आज लाकूड तस्करांनी आदिलाबाद परळी ही पॅसेंजर रेल्वे कोसाई स्टेशन नंतर जंगलात रेल्वे थांबवून सागवान लाकडे भरली. किनवट रेल्वे स्टेशनच्या अलीकडे सिरमेटी या गावाजवळ ती लाकडे रेल्वेतून फेकून दिली. किनवट शहरात आरा गिरण्या आहेत. यासोबतच छोट्या आरा मशिनी जवळपास 10 आहेत. या छोट्या मशीनवर लाकडाची कटाई करण्यात येते. कटाई केलेली साईज मधील लाकडे फर्निचर तयार करण्यासाठी वापरली जातात. छोट्या लाकूड कटाई मशिनी बंद केल्या तर अवैध लाकूड कटाईवर आळा येऊ शकतो, परंतु हे करण्यासाठी वन विभाग उत्सुक नाही. अवैध लाकडाच्या तस्करी संबंधाने पत्रकार किशन भोयर यांनी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी व खासदार राजीव सातव यांना सविस्तर माहिती दिली आहे. अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. अलाहाबाद येथील न्यायालयात पोलिसांनी केलेल्या गोळीबारात वकील ठार झाल्याच्या निषेधार्थ बार काउन्सिल ऑफ इंडिया यांनी घेतलेल्या ठरावाच्या अनुषंगाने न्यायालयीन कामकाजात सहभाग न घेता निषेध नोंदवला आहे. सदर प्रकरणाचा निषेध व्यक्त करून वकील संघाने दिनांक 16 मार्च सोमवार न्यायालयीन कामकाजात सहभाग घेतला नाही. दरम्यान न्यायालयीन कामकाजासाठी आलेल्या पक्षकारांना मात्र आल्या पावली परत जावे लागले होते. वकील संघाने घेतलेल्या निषेधाच्या भूमिकेत व्यवहार ठप्प होते. वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाळीकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आरळीकर, सरकारी वकील ॲडव्होकेट निळकंठ कदम, ॲडव्होकेट रिजवान, वसंतराव बिलोलीकर, गंगाधर पालदेवार, रमन आलूरकर यांच्यासह अभिव्यक्त संघ आदींनी सहभाग नोंदवला, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. पुन्हा एकदा किनवट तालुक्याला वादळी पावसाने झोडपून काढल्याने त्यापूर्वीचा झालेल्या पावसातून कसेबसे शिल्लक राहिलेले, काढणीला आलेले, शेतात कापणी करून ठेवलेले पीक या झालेल्या वादळी पावसाने भिजल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. दिनांक 15 मार्च रोजी दुपारी 2च्या सुमारास अचानक मेघगर्जनेसह वादळी पाऊस किनवट शहरासह तालुक्याला हा वादळी पाऊस सायंकाळपर्यंत सुरूच होता. यापूर्वी अशाच प्रकारे मागील आठवड्यात झालेल्या वादळी पावसामुळे तालुक्यातील 2500 हेक्टर हरभऱ्याचे पीक, 1500 हेक्टर गव्हाचे पीक उद्ध्वस्त झाले होते. त्यासोबतच आंब्यासह काही ठिकाणी शेतात असलेला संत्रा व मोसंबीसह फळबागेचे नुकसान झाले. भाजीपाल्यासह अनेक शेतातील राई, धणे, करडी, मूग, तीळ, ज्वारी आदी पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यावर्षी मृग नक्षत्रापासूनच निसर्ग शेतकऱ्यावर कोपल्याने कधी पाण्याअभावी तर कधी अवकाळी पावसाने शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे. आज शेतकऱ्यांसमोर आत्महत्येशिवाय पर्याय राहिला नसल्याची खंत नुकसानग्रस्त शेतकरी मुकुंद नेमानीवार, श्रीकांत मैत, बालाजी तोटावार, अंकुश दमदाडे, चेतन पंड्या, आनंदराव पाटील सूर्यवंशी, मारोतराव पाटील हसबे आदीसह तालुक्यातील शेतकऱ्यांनी व्यक्त करून झालेल्या सर्व नुकसानीचे सर्व शेतकऱ्यांना तातडीची मदत शासनाकडून द्यावी अशी मागणी केली आहे. अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. गिरगाव रहिवासी MMRCच्या बैठकीत शिवसेना मनसेमध्ये वाद. प्रत्येकाने आपले कार्य पक्षहितासाठी करावे, आमदार प्रताप पाटील चिखलीकर. सागवानाची तस्करी सुरूच, तस्करीवर आळा घालावा, वृक्षप्रेमींची वनविभागाकडे मागणी. अलाहाबाद प्रकरणाचा बिलोली वकील संघातर्फे निषेध. काल झालेल्या वादळी पावसामुळे किनवट येथे शेतीचे नुकसान. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.